स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व आहे, कारण या काळात दिवंगत आत्म्यांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केलं जातं. सोळा दिवसांच्या पूर्व सोळा दिवसांच्या काळात पूर्व संतुष्ट होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबाची प्रगती होत असते. तर यावर्षी पितृपक्षाची सुरुवात ही सात सप्टेंबरपासून झालेली आहे आणि समाप्ती एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्येला होणार आहे. तर या काळात पूर्वजांची आत्मे पृथ्वीवर येऊन आपल्या वंशजांकडून अन्न आणि पाणी स्वीकारत असतात. तर धार्मिक श्रद्धा अशी आहे की पितृपक्षात श्राद्ध केल्यानं पितृ कमी होते, पितृदोष कमी होते आणि पूर्वजांचे आशीर्वाद, शांती आणि मार्गदर्शन मिळते. तर या काळात कुटुंबातील सदस्य पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करतात. पितृपक्षाच्या पूर्वजांच्या तिथीनुसार श्राद्ध केली जाते. ज्यांना आपल्या पूर्वजांची मृत्यूची तिथी माहीत नाही त्यांच्यासाठी सर्व पितृ अमावस्येचा दिवस श्राद्ध करण्यासाठी योग्य मानला जातो. तर या काळात पूजा आणि दानधर्म केल्याने पितरांचा आत्मा शांत होतो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात, अशी धार्मिक मान्यता आहे. तर सहसा घरातील सर्वात मोठ्या मुलांकडून ही विधी केली जाते, ज्यात शुद्धीकरण स्नानाने सुरुवात होते. ब्राह्मणांना तांदूळ, डाळ आणि भाज्यांसारखे साधे भोजन दिले जाते. तिळाच्या बिया मिसळलेले पाणी अर्पण केले जाते. या काळात गाय, कुत्रा आणि कावळे यांना अर अर्पण केले जाते. अन्न तसेच कपडे आणि इतर वस्तूंचे दान देखील केले जातं. पितृपक्षाचा काळ लोकांना त्यांच्या पूर्वजांप्रती असलेल्या कर्तव्याची आठवण करून देतो. श्राद्ध आणि तर्पण करून कुटुंब केवळ कृतज्ञता व्यक्त करत अस करत नाही, तर आरोग्य, समृद्धी आणि आनंदासाठी आशीर्वादासाठी मागणी करत असतात. जरी हा काळ विवाह आणि गृहप्रवेश यासारख्या नवीन कार्यासाठी अशुभ मानला जात असला तरी हिंदू परंपरेत पितृपक्षाला एक भावनिक महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर या पितृपक्षामध्ये आपण काही महत्त्वाचे नियम आणि त्याचबरोबर काही महत्त्वाचे उपाय जर केले तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होत असतो. तर या पितृपक्षामध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. घरामध्ये आपल्याला या दोन ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. तर या उपायाने काय होईल, आपला कायमचा पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, मुलांच्या अडचणी संपून जातात, इडापिडा, नकारात्मकता संपून जाईल. तर शत्रू आपल्यासमोर गुडघे टेकवेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पितृपक्षामध्ये काही महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. त्यामध्ये पितृपक्षामध्ये चुकूनही घर, गाडी, बंगला, सोने, चांदी या वस्तूची खरेदी करू नका. त्याचबरोबर ज्या जीवनावश्यक वस्तू असतात त्यामध्ये मीठ आणि जे तिळाचं तेल असतं, त्याचबरोबर झाडू असतो, तर या वस्तूंचंसुद्धा जे खरेदी आहे तर ती या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये केलं जात नाही. जर या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या असेल तर त्या फक्त आपण दान करण्यासाठीच खरेदी करू शकतो.
आणि आपल्या जीवनावश्यक वस्तूंमध्ये ह्या खूप महत्त्वाच्या वस्तू असतात. त्यामुळे पितृपक्ष चालू होण्याच्या अगोदरच पंधरा दिवस पुरेल इतक्या प्रमाणामध्ये ह्या वस्तू आपल्याला खरेदी करून ठेवायच्या असतात. यानंतर पितृपक्षामध्ये आपल्याला काही भाज्या संपूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. त्यामध्ये तुम्ही चुकूनही कांदा लसणाचं सेवन करू नका, कारण की हे तामसिक पदार्थामध्ये येतं. तुम्ही नॉनव्हेजचं सुद्धा सेवन करू नका, नॉनव्हेजसुद्धा वर्ज्य आहे. आपल्या घरामध्ये जी कोबीची भाजी असते ती त्याचबरोबर दुधी भोपळ्याची भाजी आणि वांग्याची भाजी ही पितृपक्षामध्ये संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. तर या तीन भाज्यासुद्धा तुम्हाला या पितृपक्षामध्ये खायच्या नसतात. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकून आपल्या पूर्वजांचा आपल्याकडून अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्याचबरोबर दही भात हा आपल्या घरामध्ये पितृपक्षामध्ये ठेवणे हे इतकंच महत्त्वाचं मानलं जातं. तर बघा, दहीभाताचा नैवेद्य दाखवल्याने पितरांना शांती मिळते आणि त्यांच्यामुळे होणारा पितृदोष दूर होतो. त्याचबरोबर या उपायाने केल्याने घरातील दारिद्र्य कमी होतं, पैशाची चणचण दूर होते आणि घरात समृद्धी येते. तर बघा, दही भात घरात ठेवल्याने किंवा कावळ्याला खाऊ घातल्याने नजरदोष आणि करणीबाधेचा त्रास देखील दूर होतो. पितरांना प्रसन्न केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद कमी होतात. घरात वारंवार भांडणे होते, आजारपण येणे किंवा मानसिक तणाव जाणवणे यासारख्या समस्या दहीभाताच्या उपायाने कमी होतात. पितृपक्षात विशेषतः पितरांच्या तिथीला दहीभात अर्पण करणे शुभ मानले जाते. अमावस्येला अमावस्येचा दिवस पितरांना समर्पित असल्याने या दिवशीही दहीभात अर्पण करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. त्यामुळे तुम्ही पितृपक्षामध्ये एकदा तरी हा जो दहीभात आहे तर मी तो त्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने तुम्ही हा जर उपाय केला तर याचा तुम्हाला चांगला अनुभव नक्कीच मिळेल. आता दहीभाताचा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघू. तर सर्वात प्रथम ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, घरातील महिला किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. फक्त घरामध्ये कोणाला म्हणजे मासिक धर्म नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर उपाय करत असताना मनामध्ये कुठेही किंतुपर्यंत येऊन द्यायचं नाही. आता या उपायाने आपल्याकडे लाखो रुपये येतील असं तर अजिबात होणार नाही, पण एक प्रकारची शांती समृद्धी त्याचबरोबर आलेला पैसा नक्कीच घरामध्ये टिकून राहील. जे भांडणं कटकट असतात तर ते कमी होतील. नजरबाधेचा जो दोष असतो, जो पितृदोष असतो तो सुद्धा दूर होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून त्यानंतर याच्यापासून तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. भात तुम्हाला दोन प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्या भातावरती तुम्हाला थोडं थोडं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. दही टाकायला अजिबात विसरू नका. भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ तुम्हाला टाकायचं नाही, अळणी भात जो आहे तो शिजवायचा आहे, म्हणजे मिठाचा वापर करायचा नाही.
तर बघा, तुमच्याकडे जर शिळा भात असेल तर तो तुम्हाला वापरता येणार नाही. भात हा इतका शिजवायचा की तो तुम्ही फक्त तुमच्या उपायासाठी वापराल, तर तो नंतर उरलेला भात घरामध्ये कोणीही खायचा नाही. त्यामुळे थोडासा अगदी शिजवला तरी पण चालेल. त्यानंतर आता त्या प्रत्येक प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे. आता पहिली प्लेट जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि पहिली प्लेट तुमच्या जो घराचा शेवटचा भाग आहे ना तर तिथे जायचं. प्रत्येक भिंतीला ती प्लेट टच करत यायचं आहे आणि थोडा थोडा त्यातला दहीभात जो आहे तर तो प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. अगदी दोन तीन दाणे जे असतात भाताचे तर ते तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायचे. मनामध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हा भात टाकायचा आहे. मुख्य दरवाजापर्यंत यायचं टाकत मुख्य दरवाजावरती आल्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती सात वेळेस आपल्या मुख्य दरवाजावरनं ओवाळायची आहे. ज्या प्रकारे घड्याळ फिरतं त्याच पद्धतीने तुम्हाला ती सात वेळेस ओवाळायची आणि त्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती तुम्हाला बाहेर कावळ्याला खाण्यासाठी ठेवायची आहे. एखाद्या झाडाखाली टेरेसवरती पत्र्यावरती तो भात खाण्यासाठी ही प्लेट ठेवून द्यायची.